हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. मी अंशू, मी तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलवरती. तर प्रत्येक स्त्रियांचा एक वीक पॉईंट असतो, तो म्हणजे शॉपिंग. आणि साड्यांची शॉपिंग म्हणजे तर बसच. तर मी सुद्धा मा मी जेव्हा साड्यांची शॉपिंग करते ना, तेव्हा मला रेडीमेड ब्लाउजेस खरेदी करायला फार आवडतात. जे आपण साड्या खरेदी करतो त्याच्यावरती जे blouse पीस असतं ते blouse पीस शिवून न घेता त्याचऐवजी त्याचं मॅचिंगचं एक रेडीमेड छान असं ब्लाऊज घ्यायचं. म्हणजे कसं होतं ना, त्याचे फायदे असे आहेत की ते जे रेडीमेड blouse असतं ते आपण वेगळ्या वेगळ्या स्टाईलने वेगळ्या वेगळ्या साड्यांवरती ट्राय करू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते जे रेडीमेड blouse असते ते आपण कशावरही घालू शकतो. म्हणजे अगदी लेहंगे किंवा घागरे किंवा स्कर्ट सुद्धा त्याच्यावरती सुद्धा आपण ट्राय करू शकतो. त्याच्यामुळे मी रेडीमेड blouse घेतो. त्याच्यामुळे काय झालेलं आहे की माझ्याकडे एक रेडीमेड ब्लाऊजचं एक कनेक्शनच झालेलं आहे. म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. माझ्याजवळ असणारे सगळे रेडीमेड जे ब्लाउजेस आहेत ते आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि असे कोणते कोणते ब्लाउजेस तुमच्याकडे असलेच पाहिजेत, जेणेकरून इमर्जन्सीच्या वेळेस जेव्हा एखादा टेलर आपलं blouse शिवून द्यायला नाही म्हणतो किंवा वेळ होतो आणि आपण पटकन त्याला आपल्याला ही साडी घालायची असते, त्याच्यावरती कोणतं blouse घालायचं हे आपल्याला कळत नाही, कन्फ्युजन होतं. त्यावेळेस आपल्याकडे जे हे रेडीमेड ब्लाउजेस हे असले पाहिजेत. सो तर चला बघूया. नंबर एक ते म्हणजे गोल्डन blouse. एक एक बायका काय करतात की गोल्डन ब्लाऊजचं फॅब्रिक घेऊन ते शिवून घेतात, पण मी इथे रेडीमेडच blouse मी विकतच घेतलेला आहे. ते अशा पद्धतीने आहे, तुम्ही बघू शकताय. त्याचं कापड पण खूप छान आहे. मागं असं बंद आहे त्याला, जेणेकरून ॲडजस्टमेंट करता येईल. आणि असे हे लॉंग स्लीव्ज आहेत, ते पण नेटचे. हा blouse मी फर्स्ट टाइम घेतला होता तेव्हा मला फार आवडला होता आणि हा बऱ्याच साड्यांवरती जातो. इवन आपण काठपदरची साडी असो, ऑर्गॅन्झा साडी असो, अगदी आपण खण साडीवरती सुद्धा हा आपण blouse वेअर करू शकतो. खूप छान आहे. ह्याचं कापड पण खूप छान आहे, तुम्ही बघू शकताय. हे फ्रंट साईज आहे त्याची आणि हे बॅक आहे. मागं त्याला हुक पण येतात. तर हे आहे फर्स्ट blouse, golden blouse. हे तुमच्याकडे असलेच पाहिजे तुमच्या कपाटामध्ये.
सेकंड जे येतं ते आहे सगळ्यावरती मॅचिंग होणारं म्हणजे ब्लॅक कलरचं blouse. ब्लॅक कलरचं blouse पण माझ्याकडं तर त्याचे कलेक्शनच आहेत, कारण ब्लॅक कलर आवडतो मला मोस्टली. त्यामुळे माझ्याकडं तीन प्रकारचे blouse आहेत. ते म्हणजे एक काठपदराच्या साडीवरती घालायसाठी वेगळा घेतलेला आहे आणि ऑर्गॅन्झा साडीवरती घ्याय घालण्यासाठी तो वेगळा घेतलेला आहे आणि अगदी सिम्पल साध्या साडींवरती घालण्यासाठी सुद्धा एक हाफ blouse घेतलेला आहे. तर फर्स्ट जो blouse आहे ब्लॅक कलरचा तो आहे लेहंगा किंवा ऑर्गॅन्झा साडी जो आपण घालतो त्याच्यावरती घालण्यासाठी हे मी blouse घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय स्लीव्ज त्याच्यामध्ये होते पण मी लावलेले नाही आहेत त्याला, मला हाफच आवडतं. सो त्याचं हे फ्रंटचं आहे, बॅकला सुद्धा इथं त्याला नाडी दिलेली आहे आणि हुक आहेत. आता हा blouse आहे तो मी लेहंग्यावरती सुद्धा घालू शकते. खाली वरती फक्त blouse आणि खाली एक मस्तपैकी घागरा टाईप लेहंगा खूप छान दिसतं. त्यामुळं हा सगळ्यात फेवरेट blouse आहे माझा हा. मी परत एकदा बघू शकता. आणि ह्याचं जे नेट आहे ते खूप सॉफ्ट आहे, कुठंही टोचत वगैरे नाही आहे, त्यामुळे अगदी कम्फर्टेबल आहे हे. तर ब्लॅक ब्लाऊजमधलंच ते दुसरं आहे दोन नंबरचं, ते अगदी सिम्पल असं सिम्पल साड्यांवरती घालण्यासाठी मी हे घेतलेलं आहे, अगदी सिम्पल blouse. ते सुद्धा हाफ आहे, त्याला स्लीव्ज होते पण मी लावलेले नाही आहेत. अगदी सिम्पल आहे, कॉटन आहे मेन म्हणजे, अगदी छान फिटिंगला छान बसतं आणि बॅकला सुद्धा हे असं सिम्पल असं त्याचा गळा आहे, अगदी सिम्पल. ते मी खण साडीवरती किंवा अगदी सिम्पल साड्या असतात ना तशा पद्धतीच्या साड्यांवरती हे मी यूज करते. तर ब्लॅक ब्लाऊजमधलं जे नेक्स्ट आहे ते हे आहे अशा पद्धतीने. तर मगाशी दाखवल्याप्रमाणे ते कॉटन होतं, हे थोडंसं नेटमध्ये आहे आणि थोडीशी चमकी आहे ह्याला, त्यामुळे हे थोडंसं शायनिंग आहे ह्याला एक पद्धतीची. तर ह्याचे जे स्लीव्ज आहेत ते मी लावून घेतलेले आहेत वेगळं कापड घेऊन, बघू शकता. आणि लॉंग स्लीव्जचे जे ब्लाउजेस असतात ते मला फार आवडतात, त्यामुळे ह्याचे स्लीव्ज जे होते ते हाफ होते, पण ह्याला मी फुल स्लीव्ज कापड वेगळं फॅब्रिक घेऊन मी शिवून घेतलेलं आहे.
बघू शकता. आता हे जे आहे ते ऑल राऊंडर blouse आहे, कारण ते मी काठपदरच्या साडीवरती किंवा लेहंगेवरती किंवा साध्या खण साडीवरती किंवा कॉटनच्या साडीवरती आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या साड्यांवरती हे blouse जातं आणि अगदी बिनधास्त घालू शकतो, कारण मॅचिंग होतंच, कारण हे ऑलरेडी ब्लॅक आहे, तर हे आपल्याकडं असलंच पाहिजे. नंबर तीनला जे blouse येतं ते म्हणजे silver colour blouse. Silver colour आपल्याकडं का असायला पाहिजे, कारण मोस्टली काय होतं की एका एका साड्यांचे जी बॉर्डर असते, काठ असते, ती सिल्वर कलरची असते आणि त्याच्यावरती हे blouse खूप छान दिसतं आणि मॅच पण होतं. त्यामुळे सिल्वर कलरचे blouse पण एक आपल्याकडं असले पाहिजेत. सो हे एक सिल्वर कलरचं blouse आहे, पण हे जे आहे ते प्लेनमध्ये नाही आहे, अगदी चमकी टाईप किंवा शायनिंग टाईप आहे हे. तर तुम्ही बघू शकताय, हे दिसताना खूप सिम्पल दिसतं, पण घातल्यावर खूप रिच लुक येतो त्याला एक प्रकारचा. हे सुद्धा बऱ्याच साड्यांवरती माझं जातं. अगदी व्हाईट असेल किंवा अगदी क्रीम कलरच्या ज्या साड्या असतात ना, क्रीमी टाईपच्या, क्रीमी कलरच्या, त्या पद्धतीच्या त्या हे ह्याच्यावरती जातात. तुम्ही बघू शकताय. आणि कापड पण आतून डबल कापड त्यांनी लावलेलं आहे, त्याच्यामुळे टोचत वगैरे अजिबात नाही, अगदी सॉफ्ट आणि कम्फर्टेबल आहे. तर हे एक blouse आपल्या कपाटामध्ये असलंच पाहिजे. सो नेक्स्ट सिल्वरमध्येच आहे, पण त्याच्यावरती थोडेसे अरसे किंवा एम्ब्रॉयडरी आहे. आणि मोस्टली हे मी जेव्हा आमच्यात दांड्या वगैरे खेळतात तेव्हा हे घालते. सो तुम्ही बघू शकताय, वर्क इतकं खूप छान आहे त्याचं, म्हणजे विचारूच नका. त्याच्यावरती मी हे स्लीव्ज मी लावून घेतलेले आहेत, कारण मोठे स्लीव्ज मला आवडतात मोस्टली, म्हणून मी ह्याला सुद्धा मोठे स्लीव्ज लावून घेतलेले आहे, वेगळं फॅब्रिक घेऊन. आणि तुम्ही बघू शकताय, ह्याचा वापर दसऱ्याच्या टायमाला जेव्हा दांड्या असतात तेव्हा ह्याचा वापर होतो. त्याचं हे बॅकला त्याला फक्त एक लेस आहे. गळा मला फार आवडतो ह्याचा. आणि हे पण बऱ्याच साड्यांवरती, लेहंगे जे आपण घालतो, घागरे, त्याच्यावरती हा निवांत जातो आणि खूप छान आणि प्रिटी लुक येतो त्याच्यावरती. बघू शकता.
तर हे जे प्रकार होते, चार प्रकारचे ब्लाउजेस तर आपल्याकडे असायलाच हवे. इवन आपल्याकडं जे आता मी दाखवणार आहे तुम्हाला जे ब्लाउजेस, त्या कलरचे सुद्धा एखादा जर blouse तुमच्याकडे असेल तर वाव, मस्तच, कुठल्याही साड्यांवरती घालू शकताय तुम्ही, कुठल्याही. तर पहिलं आहे तो पर्पल कलर blouse. तर हा जो पर्पल कलरचा blouse आहे तुम्ही बघू शकता, व्ही शेपमध्ये आहे. त्याचा गळा असा व्ही शेपमध्ये येतो आणि काय वेगळंच लुक देऊन जातं. आणि ह्याच्यावरती फक्त अशी एक सिंपल छान साडी जर तुम्ही घातली तर ह्याच्यावरती कोणत्या कोणत्या साड्या घालायच्या, तर पिंक कलर खूप छान उठून दिसतो, रेड कलर छान दिसतो. आता ह्याची बॉर्डर आहे गोल्डन, तर गोल्डन कुठलेही तुम्ही ब्लाउ साड्या त्याच्यावरती वापरू शकताय. तर हा जो कलर आहे तो मोस्टली मला पर्पल कलर आवडतो, त्याच्यामुळे हे blouse मी घेतलेलंच आहे आणि बऱ्याच साड्यांवरती हे मी घालते. पिंक कलरच्या साडीवर तर एवन दिसतं, एवन खूप छान दिसतं. असं जर पर्पल कलरचं एखादं blouse मिळालं तर तुम्ही घेऊ शकताय. नेक्स्ट जे आहे ते म्हणजे pink colour blouse. Pink colour blouse तर असलंच पाहिजे, कारण पिंक कलरच्या साड्या किंवा पिंक कलरचे कोणतेही कपडे, लेहंगे काही असेल तर ते त्याच्यावरती जातं. तर पिंक कलरचे जे blouse आहे ते माझ्याकडं थोडंसं वेगळ्या पद्धतीचं आणि थोडंसं वेगळ्या स्टाईलचं मी घेतलेलं आहे, कारण ते मी जीन्सवरती सुद्धा घालते आणि जीन्स असो, स्कर्ट असो किंवा आपले शॉर्ट स्कर्ट्स असतात, तर अशा पद्धतीचं पिंक कलरचं blouse आहे, नेटमध्ये आहे आणि त्याला अशी झालर पद्धतीची अशी स्लीव्ज लावलेली आहे, अशी झालरच आहे ती म्हणायला गेलं तर. आणि आतून डबल कापड आहे त्याला आणि कपसुद्धा आहेत, कारण त्याचे गळे खूप मोठे असतात, त्यामुळे कप्सवाले ब्लाउजेस हे घेतलेच पाहिजेत आपण. असं आहे, हे पुढून इतकं छान दिसतं, तुम्ही बघू शकता. आणि अगदी रिच लुक येतो, कुठल्याही पार्टी वेअरला असो, बर्थडे पार्टी असो, रिसेप्शन असो, त्याच्यावरती आपण हा blouse वेअर करू शकतो अगदी निवांत.
हा मी मोस्टली ऑर्गॅन्झा साड्यांवरती खूप घालते, कारण खूप छान लुक येतो त्याला वेगळा असा. तर हे पण माझ्या कपाटामध्ये असतं आणि माझं फेवरेट blouse आहे. सो नेक्स्ट जे आहे ते red colour blouse. Red colour फार आवडत नाही मला, पण तरीसुद्धा बऱ्याच अशा साड्यांवरती रेड कलरचं blouse हे लागतंच. आणि ज्या लग्न झालेल्या मुली किंवा लग्न झालेल्या ज्या स्त्रिया आहेत त्यांच्याकडं रेड कलरचं blouse तर हे असलंच पाहिजे. ते तुम्ही शिवून घ्या किंवा रेडीमेड घेतलात तरी चालतंय, पण मी रेडीमेडच घेतलेला आहे, कारण मला शिवून घेतलेल्या ब्लाउजेस मला फार नाही आवडत, म्हणून मी रेड कलरचं रेडीमेडच blouse घेतलेले आहे. ते तुम्ही बघू शकता इकडे, आणि अगदी शायनिंगवाला आहे. त्याला स्लीव्ज सुद्धा मी लॉंग शिवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती लांब आहेत स्लीव्ज. त्याला इथे असे मस्त चुन्या चुन्या पडतात आणि खूप छान दिसतं. तर व्हाईट कलरची साडी असेल किंवा अशा फेंट साड्यावरती हे रेड कलरचं blouse खूप छान दिसतं आणि मोस्टली काठपदरच्या साड्यांवरती पण हे खूप छान उठून दिसतं blouse बरं का. म्हणजे अगदी शायनिंग आहे. हे कॉटनमध्ये नाही आहे, हे नेटचं फॅब्रिक आहे आणि ह्याला थोडंसं वेगळ्या पद्धतीचे शाईन आहे, त्यामुळे हे blouse खूप खूप उठून दिसतं. त्यामुळं रेड कलरचं blouse पण असलं पाहिजे. ज्या सवासण्या बायका असतात किंवा लग्न झालेल्या मुली वगैरे त्यांच्याकडे हे रेड कलरचं blouse हे असलंच पाहिजे. तर नेक्स्ट मी सजेस्ट करेन की आत्ता नवीन एक स्टाईल आलेले आहे की ते म्हणजे येल्लो कलरचं blouse कोणत्याही साड्यांवरती मॅच होऊ लागलेलं आहे, कारण ते ट्रेंड आलेलं आहे. त्यामुळे मी नवीन आत्ताच एक परचेस केलेलं blouse मी तुम्हाला दाखवते. तर हे आहे येल्लो कलरचं शाईनवालं blouse. तुम्ही बघू शकता ह्याचे स्लीव्ज एवढे मोठे आहेत, मोठ्या स्लीव्सचेच blouse मी घेतलेला आहे. हाफ ब्लाउजेस पण मला आवडतातच, पण त्याच्यापेक्षा जास्त मला हे असे लॉंग स्लीव्सचे blouse आवडतात, त्यामुळं मी घेतले आहे. ते शायनिंग बघू शकता तुम्ही. तर हे घेण्याचं कारण असं आहे की त्याला एक प्रकार गोल्डन कलरची ह्याला शाईन आहे आणि कोणत्याही गोल्डन कलरच्या काठपदरची ज्या साड्या असतात आपल्याकडं, मोस्टली त्यांच्या जे काठ असतात ते गोल्डन कलरचे असतात किंवा पिवळ्या कलरचे असतात. त्यामुळं कोणत्याही काठपदरच्या साड्यांवरती हे blouse इझिली मॅच होतं आणि वेगळाच लुक देऊन जातं, म्हणून मी हे नवीनच परचेस केलेलं blouse आहे.
त्याची प्राईज आहे आठशे रुपये, आठशे रुपये. तर मला डिस्काउंट घेऊन ते साडेसातशे रुपयाला मिळालेलं आहे. ह्याचं कापड पण खूप छान आहे आणि डबल डबल कापड त्यांनी लावलेलं आहे, त्यामुळे खूप कम्फर्टेबल आहे. सो त्याचा गळा पण तुम्ही बघू शकता, हा बॅकचा गळा आहे, अगदी सिम्पल आहे. आणि हा फ्रंटचा व्ही शेपचा गळा आहे त्याला. तर हे अशा पद्धतीचं येल्लो कलरमध्ये तुमच्याकडे blouse हे असलंच पाहिजे. तर अजून एक शेवटचं एक blouse, अगदी सिम्पल blouse आहे, गोल्डन कलरमध्ये आहे. पटकन कुठेही जायचं असेल तर ते blouse आपण वेअर करू शकतो. आणि ते मी शिवून घेतलेलं आहे. फर्स्ट जे blouse घेतलं होतं ते मी शिवून घेतलेलं आहे, ते अशा पद्धतीचं आहे. हे वेगळं ह्याचं फॅब्रिक घेऊन मी एका टेलरकडून त्याला मी शिवून घेतलेलं आहे. तर त्याला गोल्डन कलरचं फॅब्रिक पण आहे आणि गोल्डन कलरची थोड्या डार्क गोल्डन कलरमध्ये त्याचं ते असे बुट्ट्या बुट्ट्या टाईप आहे त्याला डिझाईन. जर तुम्हाला फार हेवी किंवा शायनी डिझाईन असलेले ब्लाउजेस आवडत असेल तर असे सिम्पल ब्लाउजेससुद्धा तुम्ही शिवून घेऊ शकता किंवा रेडीमेडसुद्धा ब्लाउजेस मिळतात. तर हे मी माझ्या लग्नाच्या टायमाला घेतलं होतं, तर ते अजूनसुद्धा मी त्याचा वापर करते आणि बऱ्याच साड्यांवरती हा खूप खूप छान लूक देऊन जातो. तर अशा पद्धतीचे सगळे ब्लाउजेस माझ्याकडं आहेत. आणि माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you very much. आणि कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि ह्यातले तुम्हाला कोणतं blouse आवडलं ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर अजून सबस्क्राईब केला नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि इथेच थांबू, ने भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.